का काटा केला खतम.
हा, कसं म्हणतं रे?
मग ते मग ते पण ताजाच होता म्हणून म्हटलं तेच घेतलं असता. हे गिऱ्हाईक थांबतं एखादं म्हणून ठेवलं होतं, दुसरं काय नाही. अर्ध कर फक्त. ते वर ठेव पीस. पाठीमागचं मोरचं मोरचं काढ, पाठीमाग काटा असते.
मोर्चे ती
आडेल जरा धर. हां, कधी किती होतोय बघू. दमाने.
ते जायला अंडे झाले.
अंडे इथे आहे ते आहेत का? सत्तर लावला नाही का? काप की.
तर नाही, तीच जेवल नाही, काय नाही आणि काय त्याच्या अंगात अवसान नाही.
तसंच वाटायला लागलं. असू दे. ए, तुम्ही घेताय ना कोण का? अंडे ते अंडे.
मासा मासा खाल्ले, बारीक मासा.